100 वर्षापूर्वी 28 मार्च 1925ला खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरळी गावात जन्मलेला मराठी नाट्य आणि चित्रपटातील विनोदाचा राजा, आत्ताच्या नव्या पिढीला अज्ञात असणाऱ्या या व्यक्तिमत्वाची मी ओळख करून देतो. नाट्यरंगभूमीवर आप्पा बेलवलकर पात्र रंगवणारा नटसम्राट राजाराम शंकर गोसावी म्हणजेच राजा गोसावी. राजा गोसावी यांना भावबंधन या नाटकात रखवालदाराची भूमिका मिळाली. तीच त्यांची नाटकातील पहिली भूमिका. त्यानंतर उधार उसनवार, एकच प्याला, कवडी चुंबक, घरोघरी हीच बोंब, डार्लिंग डार्लिंग, नवरा माझ्या मुठीत ग, तुझं आहे तुझ्यापाशी, नटसम्राट अशी जवळपास 50 नाटकं, तर लाखाची गोष्ट, रानपाखरं, आलिया भोगासी, उतावळा नारद, संत चांगदेव, झालं गेलं विसरा, पैशाचा पाऊस, चिमण्यांची शाळा, वरद दक्षिणा, श्रीमान बाळासाहेब, अवघाची संसार, वाट चुकलेले नवरे, चला उठा लग्न करा, शेरा सव्वा शेर, काका मला वाचवा, येथे शहाणे राहतात, हा खेळ सावल्यांचा, नवरा माझा ब्रह्मचारी, तोतया आमदार अशा 100हून अधिक चित्रपटात कामेही केली. मराठी सिनेमात निरोगी विनोदाची मुहूर्तमेढ मास्टर विनायकांनी रोवली असली तरी ती समर्थपणे पुढे चालवली राजा गोसावी यांनी. त्यांच्या चित्रपटाची घोडदौड 1950च्या दशकापासून सुरू होती. त्यांचा बोलबाला एवढा होता की 1958मध्ये पुण्याच्या बाबूराव गोखलेंनी राजा गोसावीला तिहेरी भूमिकेत चमकवत राजा गोसावीची गोष्ट हा चित्रपट काढला. 60च्या दशकात राजा गोसावी यांनी शरद तळवलकर, दामू अण्णा मालवणकर यांच्यासमवेत अनेक उत्तमोत्तम सिनेमे दिले. राजा गोसावी यांचे धाकटे बंधू अभिनेता बाळ गोसावी, तर अभिनेत्री शमा देशपांडे ही त्यांची मुलगी. त्यांच्या अभिनयातील सहजता, भावनिक ताकद आणि व्यक्तिमत्वाच्या तेजाने प्रत्येक भूमिका प्राणवंत झाली. परंतु 28 फेब्रुवारी 1998 रोजी मेकअपच्या खोलीत त्यांनी आपल्या आयुष्यातील शेवटचा रंग चढवला. रंगभूमीवरच्या या अनमोल हिऱ्याने त्या दिवशी आपल्या अभिनय प्रवासाची सांगता केली आणि अनंताच्या रंगभूमीवर प्रवेश केला. रंगमंचावर ते जसे सदैव प्रेक्षकांना हसवून, रडवून, विचार करायला लावून आनंद देत होते, तसेच ते आजही अनंताच्या क्षितिजावर आपल्या कलेची धग कायम ठेवून असतील. त्यांची आठवण म्हणजे अभिनय आणि समर्पणाचे प्रतीक. त्यांच्या अद्वितीय योगदानाने ते केवळ एक कलावंत नव्हे, तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनले. त्यांनी दिलेल्या या अजरामर आठवणीमुळे ते कायम आपल्या हृदयात जिवंत राहतील. या ताऱ्याला आपण प्रत्यक्ष भेटू शकणार नाही, पण त्यांच्या कलाकृती आजही आपले मनोरंजन करत राहतील. राजा गोसावी यांच्या तुम्ही पाहिलेल्या चित्रपटाचे नाव कमेंटमध्ये सांगा आणि अशाच बहुआयामी कलाकारांची आम्ही आपणास ओळख करून देत राहू. तेव्हा पाहत रहा आई निर्मिती प्रस्तुत मराठी चित्रपटसृष्टीतील तेजोमय तारे.